रुद्र
हनुमान की जय।
श्री संत मोतीराम
महाराज की जय। योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय।
हरे हरे। श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री गुरुवे नमः, श्री सरस्वते नमः। हेचि नवल सांगू काये, पाचही एक झाले हो पाय। साधो शके महत्कार्य, साजन्मे वे सांगेन। होता पाचांचा एक मेळा विरे, पाचा भूतांचा गोळा, पाचा इंद्रियाचा पाळा, एक हेळा भस्म होय.
असो नाथ महाराज चरणी साष्टांग नमस्कार घालून कथेला प्रारंभ चालू झालेला आहे. त्या ठिकाणी लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम असल्याबद्दल व्याख्यान चाललेले. पाचाचा पाच इंद्रिये म्हणजे दमन करून सोडलेली असतात, त्याच्यामुळं एक जीव हनुमंतरायाचा झाला आहे. त्या ठिकाणी आपल्याला माहिती सांगू लागली होती.
हे पाच विषयाची विषय स्थिती एक निमिषार्धे भस्म होते. विषय शोभीची शक्ती जय पाचही मिळती एकत्र.
असं भस्म होती. पाच इंद्रिय एकत्र आल्याच्या नंतर पाचीची शक्ती वेगवेगळ्या प्रकारची पण एका जागी होते. का होते? का तर इंद्रिय एका जागी झाल्या माणसाची मनस्थिती बरोबर राहत नाही. त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन घेतल्या एका निमिष अर्धामध्ये भस्म होती, असं नाथ महाराज त्या ठिकाणी सांगू लागले.
व्यक्त तथा विचरती जाण ते साम्य येती पंच प्राण. चळण सांडोनी आपण निश्चळ जाण सोय होत.
त्या ठिकाणी शक्ती हलल्यामुळं ते पाची प्राण एकत्र आलेले आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं निश्चित त्याला घडू शकतं. घडल्यामुळं त्याला काय करायचं, कसं करायचं नियोजन त्या ठिकाणी सांगू लागले होते.
एक आवरलिया चौघास होय पाचांची एक मुस. अहंकार चित्ती बुद्धी मानस सहज समरस सोय होते.
अहंकार मन, बुद्धी जी का अहंकार, जी का गर्व आहे, हे माणसाला घर हे एकत्र आल्यामुळे, इंद्रिय संपूर्ण एका ठिकाणी आल्यामुळं त्याची म्हणजे त्या ठिकाणी जिथे एक झाल्यामुळे हे माणसाला असं घडू शकतं. आणि ह्याची जर अहंकार घालण्यासाठी एका निमिषार्धामध्ये काय करावं लागतंय असं पुढे सांगू लागले होते.
पाचांच्या एकमता कळी काळा हानुनाता, काय सा काळ नियंता ब्रह्मसायोजता हता चढे.
त्या ठिकाणी पाच जरी एकत्र इंद्रिय आले तर माणसातलं माणसाला उठू शकतंय. माणसाची प्रकृती काय आहे काय नाही, या ठिकाणचं मन, माणसाचं मन दमन करणार हे माणसामध्ये बसलं असलं तर पाचही इंद्रिय एका ठिकाणी आल्या मन त्या ठिकाणी सांगतंय म्हणजे काय करायचं, माणसातून उठवायचं का माणसामध्ये बसवायचं, हे इंद्रिय आपल्याला घातक आहे असं त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणू लागले होते.
जिनो निशी जीव शिव पदवी स्वस्वरूप स्वय अनुभवे पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंचैकी भावी पदैसे.
ब्रह्मशक्ती आणलेली का तर पाच इंद्रियाला दमन करण्यासाठी रावणाला हाणून गेलेला आहे, लक्ष्मण रक्ताच्या थाळोळ्यात पडलेला आहे. त्या दुःखामुळे का तर पाचीच म्हणजे एकत्र झाल्यामुळे लक्ष्मणाला इकडं त्या ठिकाणी पडलेला आहे म्हणू लागले.
या लागी गा कपिनंदना शीघ्र करोनिया प्रयाण वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रतारणा काय बोलू.
असं लक्ष्मण म्हणजे त्या ठिकाणी हनुमंतराला सांगू लागले भगवान परमात्मा का तर बंधू लक्ष्मण रक्त त्या ठिकाणी पडलेला आहे, शक्तीच भेटलेली आणि वाचवण्याचं आणि या सगळ्या शक्तीचं दमन करण्यासाठी, या दुःखातून निवृत्ती करण्यासाठी हे तुझ्या हातामध्ये असं भगवान परमात्मा हनुमंतराला बोलू लागले होते.
ऐसे श्रीरामाचे उत्तर तैशी उत्पत्ती समग्र ऐकोन आला ते कपिंद्र काय उत्तर बोलता.
आतापर्यंत भगवान परमात्मा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला त्या ठिकाणी सांगू लागले होते का तर दुःखाच्या अवस्थेमध्ये बऱ्याच गोष्टी पंचकरण करून सांगून टाकलं, पण आणि कसं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी वानर सैन्याला हनुमंतरायाला त्या ठिकाणी आता भगवंतानं काम सांगल्याला अतिशय उल्हास आला आणि त्या ठिकाणी हनुमंतराया उत्तर भगवान परमात्माला काय देऊ लागले होते.
समुद्र ओलांडून या सकाचे नेपालती केली लंका बेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
ज्या हनुमंताने 400 कोसाचा समुद्र पार करून लंकेला लंकेला धाक बसवला, त्याच हनुमंतरायानं काय लक्ष्मणाचं दुःख निवारण होणार आहे. आणि हनुमंत त्या ठिकाणी सरसावलेला आहे, त्या ठिकाणी आनंद वाटला. का आता या म्हणजे लक्ष्मणाच्या दुःखातून वेगळं करण्यासाठी हनुमंतराच्या मनामध्ये ईर्ष्या आली, राग आला. रागामध्ये काय बोलू लागले होते?
हनुमान साटोपता जीवी, सूर दुदंबी त्राटिला देवी, पुष्पवृष्टी केली अगवी, निज वैभवी कपिंद्र.
त्या ठिकाणी हनुमंतराय सज्ज झाले. सज्ज झाल्यानंतर दुधुमी बेऱ्या वाजू लागल्या. शेपटीचे जे काय आकोडीवर केले होते, सगळ्यांनी एक श्रीराम जय राम जय जय राम म्हणले. आणि त्या ठिकाणी पुरुष म्हणजे फुलाचा वृक्षावर हनुमंतराया जाणार म्हणून सगळ्याचा वर्षाव झाला. झाल्याच्या नंतर काय बोलू लागले पुढं?
सत्वर जावोनी कपीपती औषधी आणीला निशिती, सौमित्र उठवील मारुती उदया गबस्ते न येता.
सगळ्याच्या मनामध्ये होतं का तर भगवान परमात्मा तर बोलले होते, बिभीषणाला सुद्धा प्रत्येकाला वाटलं का तर हनुमंतरायाशिवाय कोणतंच काम होणार नाही. लवकर म्हणजे औषधी लक्ष्मणाला उठवण्यासाठी हनुमंताचंच काम आहे, हनुमंतच आणू शकतात आणि हनुमंताशिवाय कोणत्या गोष्टी होऊ शकत नाही. सगळ्याच्या मनामध्ये विचार होते का आता हनुमंत लवकर जाईल आणि काय त्या ठिकाणी औषधी घेऊन द्रोणाचल नावाचा पर्वत घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, लक्ष्मण उठवल्याशिवाय राहणार नाही, असे त्या ठिकाणी सगळ्याचा विषय चालला होता.
लक्ष्मण उठलिया जाना श्रीराम स्वये आपण, निमिषार्धे वधिल रावण राज बिभीषण स्नातापिल.
त्या ठिकाणी रामान जे काय हनुमंतांना पर्वत घेऊन आला, औषधी आणल्या, ती औषधी घेऊन आला, तर त्या ठिकाणी एका अर्ध क्षणामध्ये राजा रावणाचा घात केल्याशिवाय राहणार, रावणाला निवटिल्याशिवाय राहणार नाही आणि बिभीषणाला राज्य देईन. अशा गोष्टी घडतात असं कोणाला सुग्रीवाला वाटलं, बऱ्याच वानर सैन्याला वाटलं. मग लवकर आता हनुमंतराय तुम्ही निघायची तयारी करा, टाइम लावू नका, असं त्या ठिकाणी म्हणाले होते.
फिटेल सकळाची सांकडी, सुटेल देवाची
बांधवडी,
आणून या अमर कोडी स्वर्गी गुढी उभारी.
हनुमंतराय लवकर ते औषधे घेऊन आला, पर्वत घेऊन आल्याच्या नंतर 33 कोटी लोकांची देवलोकाची बांधवडी सुटन, सगळ्याच्या मनात समाधान होईल, लक्ष्मण उठन आणि त्या ठिकाणी रावण मरल्या जाईल, राज्य बिभीषणाला देईल, असं त्या ठिकाणी सगळ्याला आनंद होईल. आनंदाच्या भरातल्या गोष्टी असे काही वानर सैन्य आनंदाने उत्सव करून फुलाचा वर्ष हनुमंतराया करू लागले होते.
ऐसा सरसावला वानर करोनिया राम नामे
फुकार,
काय बोलिला श्री रघुवीर परिसत.
असं सगळे बोलल्याच्या नंतर हनुमंतरायाने सगळं ऐकलं आणि ऐकल्याच्या अंगामध्ये श्री तयार झाली. त्या ठिकाणी सरसावला, भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताचं दर्शन घेतलं, श्रीराम जय राम जय जय राम भूकार केला आणि तिथून पुढे उत्तर काय देऊ लागले मानत्रया?
लोटांगण श्रीराम चरणा करोनी अनुवादला जाना, सावध ऐक रघुनंदना विज्ञापना ही
हनुमंतराय तटकन उठले, भगवंताला घालील लोटांगण वंदिनी चरण, भगवंताचं चरण मानलं, डोळ्यानं भगवंताला मुख प्रसन्न करून पाहिलं आणि मी असं एक वचन देतो देवा तुम्हाला, ऐका, असं हनुमंतराया भगवंताला बोलू लागले होते.
स्वामीसी एवढी कोण चिंता दिव्य औषधी समर्थ, मज सारिका दुधास्ता क्षणदार जाणीन.
असं त्या ठिकाणी भगवंताला हनुमंतराया बोलू लागले रामचंद्र प्रभूला, देवा या औषधी आणण्यासाठी एवढी तुम्हाला चिंता पडली, फिकीर पडली, ही औषधी आणण्याची काय मोठी गोष्ट आहे? असे माझ्यासारखे बलेट बरेच वानर सेना, बलेट बरेच वानर सेना आहे त्या ठिकाणी बलबलाटी इरायचं आणि एका अर्धा क्षणामध्ये जाऊन आणल्याशिवाय राहणार नाही तर आणि मी लक्ष्मणाला उठल्याशिवाय राहणार नाही, असं भगवंताला निश्चय हनुमंतरायांना त्या ठिकाणी दिला होता.
ऐके नरवीर पंचानना जनी विकळ करसी मना, तुझे निनामे दिन जना अंगवन जाण धैर्याची.
तुम्ही जे ह्या ठिकाणी जर इकडपणा तुम्ही जर असं दुःख करीत असता, तुम्ही इकड औषधमध्ये पडत असता, चिंतित असलं, त्या दुःखातून निवृत्ती करणारा एक मी एक मरकट वानर बाला काय आहे आणि कोण्या आधी जाऊन मी औषधी आणणं आणि मी लक्ष्मणाला उठल्याशिवाय राहत नाही, ही माझी प्रतिज्ञा आहे, असं भगवान परमात्मा हनुमंतराय बोलू लागले होते.
तुझे निनामे यश कीर्ती, तुझे निनामे धृती विरक्ती, तुझे निनामे अगाध शांती प्राणी पावती रघुराया.
हनुमंतराय त्या ठिकाणी झालं, तुझ्या नामानं जे काय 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 गोष्टी घडतात, तुझ्या नामानं माणसाला यश कीर्ती येते, माणूस मरू लागतो तुझ्या नामामुळे उठतोय, तुझ्या नामाने काही गोष्ट होत नाही. तू आलेल्या वेद आले बोले, तू आलेल्या प्राण आले, असं त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं हनुमंतराय बोलू लागले होते.
नामी नाही जन्म मरणा, नामी नाही निज पतना, नामी सदा स्वानंद घनपूर्ण, नाम चितळा रघुवीरा.